मी कारण काही असो, पण त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी म्हणे की मी आता पुरंदरमधनं पन्नास हजाराचं लीड देणार आहे अज अजितदादांना.
मला याची काहीच माहिती नाही.
मी काय फरक पडेल त्यांनी तिकडे जाण्याने?
मी रिझल्ट आल्यावर बघा ना, आत्तापासून कशाला चर्चा करायची.
ते जयंत पाटलांची पत्रकार परिषद आहे थोड्याच वेळेत. राष्ट्रवादीच्या जवळपास सहा ते सात उमेदवारांची नावं निश्चित होणार आहेत, ज्यात एक नंबरचं नाव तुमचं आहे असं कळतंय.
मला नाही याची माहिती, मला कसं माहिती असेल?
बरं, दुसरं असं सुनेत्रा वहिनींचं नाव आजही पुन्हा टाळलं गेलं. यादी जाहीर झाली पण सातत्याने त्यांचं नाव जाहीर करणं टाळलं जात आहे. काय भीती आहे, काय नेमकं कशामुळे होतंय?
नाही, मला त्यांची लिस्ट जाहीर झाली हेच तुमच्याकडून ऐकते. या कुठल्या पक्षाच्या कुठल्या लिस्ट जाहीर झाल्या याची मला काहीच माहिती नाही. कारण का बारामती लोकसभा मतदारसंघात आता प्रचंड दुष्काळाची परिस्थिती आहे. जे गेले दोन महिने मी सातत्याने बोलत आले की पाण्याची परिस्थिती फार गंभीर होत चालली आहे. पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, पाणी पाऊस कमी झाल्यामुळे प्रचंड दुष्काळाची परिस्थिती अनेक गावांमध्ये आणि सातत्याने त्याचा आढावा घेऊन आता काही गोष्टी कानावर येत आहेत की प्रायव्हेट टँकर सुरू झालेत. माझं म्हणणं आहे प्रायव्हेट टँकर्स कशाला, सरकार काय करते? हे सरकारची नैतिक जबाबदारी नाही की प्रत्येक नागरिकाला पाणी पोचवायची. मग सरकार काय करतंय, मग ही प्रायव्हेट एजन्सी काय आहे, त्याचे पैसे कोण भरतंय? हे अतिशय वेदना देणार आहे. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला अतिशय विनम्रपणे विनंती आहे की इलेक्शन्स येतील आणि जातील, पण आज मायबाप जनता अडचणीत आहे आणि इतकं असंवेदनशील आपण होऊया नको किंवा हे सरकार असंवेदनशील सातत्याने वागतंय की पाण्याच्या प्रश्नाकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
ताई दुसरी
निवडणुकीच्या निमित्तानं बारामती मतदारसंघामध्ये गुंड कार्यकर्ते काही बोलतायत का?
त्याची भीती.
आज रोहित स्वतः या संदर्भात बोललेत पुरंदरमध्ये.
हे दुर्दैव आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ हा अतिशय एक सुसंस्कृत महाराष्ट्राचा आणि भारताचा एक मतदारसंघ आणि एक विकसित मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. गेले अनेक दशकं एक सुसंस्कृत पद्धतीने या भागाचे अनेक लोकप्रतिनिधी या भागाचे निवडून दिल्लीला, महाराष्ट्रात गेलेले आहेत. हे दुर्दैव आहे की काही दिवसांमध्ये अनेक असे घटना ज्या घडलेल्या आहेत या कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्राला न शोभणाऱ्या.
ताई
ताई, रोहित पवार आज म्हटले का नऊ वेळा बारामतीत सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये तुम्हीच पुढं होता आणि आता दहाव्यांदा सर्वे करून सु- सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर करतील. काय वाटतं की म्हणजे नऊ सर्वे झाले त्या बाबत?
मला असं वाटतं रोहित बोललेला आहे, त्याच्यावर पुढे मला बोलण्याची मला फारशी म्हणजे गरज वाटत नाही.
नाही, पण भाजपकडून खरंच असे सर्वे झाले असतील तुमच्या मतदारसंघात?
ताई
तुम्ही विचारा ना त्यांना, तुम्ही भारतीय जनता पक्षाला विचारा हा प्रश्न.
ताई तुम्ही आता म्हटले की दमदाटीचे जे प्रकार घडतायत, खरं तर त्यांनी दम दिले जात आहेत, काय हो त्यांना काय केलं जात आहे, असे काय?
आपण खूप सिरियस आपण सगळे जर्नलिझम करता, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा तुम्हाला कदाचित माहिती जास्त असू शकते.
ताई दुसरी एक गोष्ट की आता काल भाजपने जी काही प्रचारांची यादी जी प्रमुखांची जाहीर केली त्यामध्ये थेट त्यांनी पंतप्रधान मोदींचं किंवा अमित शहांचं असेल किंवा यांची केंद्रीय मंत्र्यांची नावं टाकलेत आणि त्याचीच आता एक आचारसंहिता भंग म्हणून एक तक्रार जे आहे ते आपल्याकडून दाखल करण्यात येते.
हे दुर्दैव आहे की हा देश नियम, कायदे आणि संविधानाने चालतो, दमदाटीने चालत नाही. पण दुर्दैवाने दडपशाहीकडे हा स हे देश चाललाय का अशी भीती समाजामध्ये दबदबत्या आवाजामध्ये ऐकायला मिळते.
ताई, सुनील तटकरेंनी आता एक प्र- पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये परभणी
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, सध्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सागर हा बंगला तक्रार निवारण केंद्र बनला की का अशी परिस्थिती आहे. सगळे तिकडे जातात, मग तिकडे मग समजूत काढणं, सांत्वन करणं, दमबाजी करणं असे सगळे प्रकार कानावर येतात. तर कसं बघताय सगळ्या गोष्टी?
हे दुर्दैव आहे की आईस म्हणजे उन्हाळा इतका वाढत चालला आहे, त्याच्यामुळे बर्फ किंवा थंड उसाचा रस त्याच्यात बर्फ आईस घालून लोकं पित आहेत, त्यामुळे त्याचा वापर कदाचित जास्त काही दिवसात इलेक्शन होईस्तोवर दिसेल असं दडपशाहीचं परिस्थिती या राज्यात दिसते. अतिशय दुर्दैवी आणि आपल्या संविधानाला आणि लोकशाहीला काळीमा फासणारे असे हे जे वागणूक आज करतायत सत्तेतले लोक असं दिसतंय आणि दुर्दैवी आहे.
शिवतारेंवरही तोच प्रयोग झाला असं.
मला आता हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल, याचं उत्तर माझ्याकडे थोडी असेल.
पण स्वाभिमानाची भाषा करणारा एकदा
ताई, एक मिनिट.
एक मिनिट, सगळं हिंदी मराठी होत्या.
स्वाभि स्वाभिमानाची भाषा कर
आता हा प्रश्न तुम्हाला त्यांनाच विचारायला लागला, मी कसं सांगणार?
ताई, खरं तर तुम्ही जे म्हणतायत सर्वेचं वगैरे तुम्ही बोललात, पण रोहित पवारांनी आज बोलताना पुन्हा एकदा सांगितलं की सुप्रियाताई जवळपास अडीच लाख मतांनी निवडून येतील. प्रचार यंत्रणा जी आहे ती नेमकी कशी राबवली जाणार, कारण पुढच्या उमेदवाराचं नाव जरी संभव असलं तरी डिक्लेअर होत नाही. तटकरेंनी देखील त्या प्रश्नांना बोलणं टाळले, म्हणजे सीट जी आहे राष्ट्रवादीची अजित पवार गटाची त्यावर बोलणं टाळले तटकरेंनी देखील.
मला नाही माहिती त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काय झालं, कारण का मी या दुष्काळाच्या कामात इतकी व्यस्त आहे. सारखे लोकांचे फोन येत आहेत पाण्यासाठी, मग तो शेतकरी असेल, कष्ट करणारा असेल. अनेक भागांमध्ये तुम्ही बघताय उजनीचं धरण पूर्ण कोरडं पडलेलं आहे, नाझऱ्याच्या धरणात एक थेंब पाणी नाही आहे आणि बाकीच्या ज्या धरणात पाणी आहे तिथे तीस टक्के आणि चाळीस टक्के. त्याच्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड पाण्याची कमतरता आणि अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे. माझी महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारला विनम्र विनंती आहे की या पाण्याच्या प्रश्नात जातीने लक्ष घालून मार्ग काढा.
या संदर्भात आपण पुण्याचे जिल्हा जिल्हाधिकारी.
आपण आपण काही प्रशासनाला त्यांना काही
सातत्याने ट्विट केलेले आहेत, तुमच्या माध्यमातून लिहिलेली आहेत, मी आधी पत्र लिहिलेली आहेत. आता आचारसंहिता भंग होणार नाही एवढ्या चौकटीत राहून, कारण का मी संविधानाच्या चौकटीत काम करणारी एक कार्यकर्ती आहे, त्याच्यामुळे माझ्याकडून पूर्ण ताकदीने त्या चौकटीत नियम कायद्यामधूनच मागण्या आणि शेवटी मी लोकप्रतिनिधी पण आहे आणि मी एक संवेदनशील व्यक्ती आहे. यांच्यासारखी इतकी ती मी व्यस्त नसते की ज्या भागाची आपण लोकप्रतिनिधी म्हणून, मी लोकांची प्रतिनिधी म्हणून काम करते.
त्याच्यामुळे ही माझी नैतिक जबाबदारी आहे की या पाण्याच्या प्रश्नात मी सातत्याने बोललं पाहिजे.
ताई, दुसरी ताई, सरकारकडून सांगण्यात येत होतं की दुष्काळ जरी म्हणजे आचारसंहिता जरी असली तर दुष्काळाबाबत त्याचे सर्व नियम दावे ठेवून आपण त्यासाठी काम करू. मात्र गेले काही दिवसापासून आता हे सगळं सुरू झालं आहे दुष्काळाचा परिसर, मात्र अजूनही कुठलंही पाऊल असं जे आहे काही उचललं जात नाहीये.
हो, ट्रिपल इंजिन सरकारचं अपयश आहे की दुष्काळाच्या परिस्थितीत स्वतःची सीट ॲडजस्टमेंट आणि त्यांना कुणाला कमी जास्त रुसवे फुगवे मध्ये इतकी व्यस्त आहे ट्रिपल इंजिन सरकार, त्यांना वेळच नाही आहे दुष्काळासाठी.
सगळे निवड.
कुठला स्टेटमेंट दिसलाय का? काय नियंत्रण? पुरंदरला तीन महिन्यापूर्वी त्यांनी दुष्काळी त्यांनी सांगितलं दुष्काळ आहे, तरी काही झाले नाही. छावण्या ज्या सुरू झाल्या त्या प्रायव्हेट झालेल्या आहेत, टँकर जे सुरू झाले ते प्रायव्हेट सुरू झाले. मग सरकार काय करतंय? हे महाराष्ट्राच्या सरकारचं अपयश आहे.
जागा वाटपाचा कन्फ्लिक्ट जो आहे विशेष करून.
जरांगेंनाही सोबत घेण्याचा प्रयत्न होतोय आंबेडकरांकडून आणि तेच
मला ह्याची फार खरंच मी माझ्या ल मतदारसंघ आणि जिल्ह्यामधल्या दुष्काळी परिस्थितीमध्ये इतकी व्यस्त आहे की मला बाकीचं फारशी माहिती खरंच नाही.
पण ते वंचितनं महाविकास हा
आंबेडकरांनी यावं का सोबत आपल्याला वाटतं का?
ना अर्थातच आदरणीय पवारसाहेब त्याच्यावर स्वतःच बोललेत आणि आमचे सगळ्यात मोठे नेते बोलल्यावर परत मला त्याच्याबद्दल बोलणं मला नाही वाटत काही
अनेक नेत्यांनी
तरी पण ते येत
आवश्यक आहे.
अनेक
नाही इथं. आणि काय त्यांच्यावरही दबाव आहे का काही?
नाही, मी त्या कुठल्याच नेगोसिएशनमध्ये मुंबईच्या नाही आहे. ते सगळे आमच्या पक तिन्ही पक्षातले मो मोठे नेते बोलत आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे मला याची फारशी माहिती नाही.
अनेक नेत्यांनी आवाहन केलं, पत्रव्यवहार केला आंबेडकरांना.
हिंदी प्रश्न एक घेतो.
तुम्ही आवाहन करणार का त्यांना इंडिया आघाडीत यावं म्हणून?
नाही, इंडिया आमच्या सगळ्या उच्च नेत्यांनी केलेलं आहे.
पण ताई रोहित पवार.
एक बारामती से बारामती के रिलेटेड एक सवाल है.
हां,
शिवतारे कह रहे हैं कि वो अभी बारे में बढ़ गए हैं क्योंकि वो सुप्रिया वो आपके खिलाफ अभी आएंगे मैदान में, ऐसा.
वैसे तो हर ये लोकतंत्र है, लोकतंत्र में हर एक को किसको मत देना है उसका अधिकार है.
ताई, कल रामलीला मैदान में।
That you have to check to the leaders who are all attending. I am not attending. Mister Pawar is attending.